प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आलेलं आहे नळाचं पाणी, इतकं घाण पाणी येतंय, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि आपला अजून एक चॅनल आहे Dr. Priya नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तर हे बघू शकता पाणी इतकं घाण येतंय आमचं. आणि सगळं फरशा वगैरे धुतलेलं आहे, सगळं फरशा, सगळं काही पायऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत, कारण आज आलेलं आहे नळाला पाणी. आणि ते पाणी असं येतं, बघू शकता. हे भिंत देखील धुतलेली आहे, ही गेट देखील धुतलेलं आहे. आणि भांडे आम्ही या पाण्याने धुत नाही. का धुत नाही तर हे पाणी एवढं विचित्र घाण येतं, त्याच्यामुळं खायचं प्यायचं असतं, त्याच्यामुळं आम्ही धुत नाही हे. आणि हे बोरचं पाणी बघू शकता किती क्लीन दिसायला लागले ड्रममधलं बोरचं पाणी. आणि हे तर हे सगळं काही झाडावरती नेऊन ठेवलं होतं, कारण झाडांना अजिबात ऊन लागत नव्हतं. त्या भिंतीला धुवून घेतलेलं आहे मी निरमाण लावून, कारण इथं कलर द्यायचा आहे, खूपच घाण दिसायला लागले. कारण सगळं धुणं भांडे आमचं इथं बाहेरच राडा करावा लागतो, त्याच्यामुळे इथं आता कलर दिल्याशिवाय पर्याय नाही. जे बोर आहे त्याच्यामुळं बरं आहे, नाहीतर काय खरं नव्हतं. हा पाणी आम्ही फक्त असं फरशा धुवायला, हे बोळ वगैरे धुवायला, हे असं ह्याच्यासाठी हे बोळ वगैरे असं धुवून काढतो, मधले स्पेस जे आहे ते ह्याच्यासाठीच जास्त करून वापरतो, कारण भांडे वगैरे तर अजिबात घासू वाटत नाही, इतकं घाणेरडं पाणी येतं. वास तर अजिबात येत नाही, काहीतरी ब्लिचिंग पावडर वगैरे टाकलेलं आहे त्यांनी, वास येतो तसं ब्लिचिंग पावडरचा, पण पूर्ण असं कपडे वगैरे धुण्याच्या लायकीचं अजिबात पाणी नसते. असं भिंती धुवून काढणे, हे पडदे लावलेले धुवून काढणे, हे असला काहीतरी प्रकार करतो आम्ही. चला, कामं सगळे झालेले आहेत. कामं झाल्यानंतर नंतरच मी व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण पाण्यात पडला मोबाईल तर गेला म्हणून समजायचं, एक तर एकुलता एक मोबाईल त्याच्यात. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.